मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार आता मंजुळाला जाब विचारू लागतो की मंजुळाबाई, असं कोणतं सत्य आहे आणि असं काय आहे जेणेकरून तुमचा साहेबरावांवर एवढा राग आहे? असं म्हणून मल्हार आता तिला एक एक गोष्टी विचारू लागतो की अहो, मगाशी मी कॉफी उगीच मुद्दाम नाही सांडवली, त्याचबरोबर तुम्ही कॉफीमध्ये जे काही मिसळलं होतं ते मी पाहिलं होतं, स्वरा आणि तुमचं सर्व बोलणं मी ऐकलं होतं. असं म्हणून मल्हार एका एका गोष्टीचा उलगडा करत जातो आणि तिला विचारत असतो की हे तुम्ही कोणत्या कारणासाठी करताय? साहेबराव आल्यापासून मी तुमच्याकडे अगदी बारीक लक्ष देऊन आहे. अहो, स्वरा जे काही मला सांगत होती ना त्यामुळे मी अगदी च कटाक्षपणे तुमच्यावर लक्ष ठेवायला सुरुवात केली आणि साहेबरावांबद्दलसुद्धा. म्हणजेच तुमच्यामध्ये साहेबरावांमध्ये अजिबात चांगले संबंध नाही आहे हे कधीच माझ्या लक्षात आलं होतं. तुम्ही कधीपासून या घरात राहताय परंतु असं ऑकवर्ड कधी मला वाटलं नाही, परंतु आता जेव्हा तुम्ही खोटं बोलताय ना तेव्हा मला माझंच समजत नाही माझं काय चुकलं आहे. असं म्हणून मल्हार आता तिला जाब विचारू लागतो. तेव्हा तो आता म्हणतो मला सर्व सत्य समजलंय की साहेबराव आणि तुमच्यामध्ये अजिबात चांगले संबंध नाही, तुम्ही काहीतरी माझ्यापासून लपवताय. बोला मंजुळाबाई पटकन, मी तुमच्या उत्तराची वाट पाहतोय. त्यावरती मंजुळा म्हणते हो, मी काहीतरी लपवते नाही, घरात आल्यापासून मी खोटंच बोलतीये. जेव्हा पिहूने माझी परीक्षा घेण्याचं ठरवलं तेव्हा मी त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले. मी एक गाणारी बाई नाही आहे, मी एक तमाशाच्या फडावर नाचणारी बाई आहे. साहेबराव आणि मोठे सरकार यांच्या गावामध्ये म्हणजे चौफुल्याला आमचा एक फड होता. मी आणि माझी आई सगुणा आम्ही दोघीही त्या फडावर नाचायचो. अहो, तुम्हाला असं वाटत असेल की माझे हात मी एक कलाकार असल्यामुळे तानपुऱ्यावरच चालतात, परंतु तसं नाही, ढोलकीच्या तालावर सुद्धा आम्ही नाचतो आणि माझे पायसुद्धा थिरकतात. आता मल्हारला हे ऐकताच खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते हे हात रक्ताने माखलेले आहेत, माझ्या हातून एक खून किंवा हा साहेबरावाचा दुसरा खून झाला असता ही मला जेलमध्ये जावं लागलं असतं. म्हणून ती एकेका सत्याचा उलगडा आता मल्हारसमोर करू लागते. पुढे ती आता म्हणते चौफुल्याच्या फडावरची मी एक नाचणारी बाई आहे, मंजुळाबाई सातारकर, आणि मीच त्या फडाची राणी आहे. मंजुळा पुढे सांगू लागते जेव्हा मी तमाशाच्या फडावर नाचत होते तेव्हा साहेबराव हा खूप दारू प्यायलेला होता. तो सारखा माझ्याकडे पाहत होता, ही गोष्ट मला समजत होती. त्यानंतर आता साहेबरावाने माझा हात पकडला, तेवढ्यातच तेथे माझी आई म्हणजे सगुणाबाई आली. साहेबरावाला लांब राहायला सांगितलं, हे कलेचं मंदिर आहे, इथे फक्त कलाच, इथे तुझी दादागिरी चालायची नाही असं आम्ही दोघींनीही साहेबरावाला निक्षूनपणे सांगितलं. त्यावरती साहेबराव नशेतच म्हणाला की पैशांचं काय, तेव्हा आम्हाला पैसे नको, मोठ्या सरकारांचे आमच्यावर खूप मोठे उपकार आहे असं आता सगुणा म्हणते.
आणि जे काही करायचं असेल ना ते तिकडे बाहेर जा आणि काही करा, माझ्या लेकीकडे अजिबात तुम्ही अशा नजरेने पाहायचं नाही. सगुणाने आता त्याला स्पष्टपणे सांगितलेलं असतं. सगुणाने अपमान केल्यानंतर साहेबराव म्हणतो की घराच्या पायपुसणे असतात ना तीच तुमच्या दोघींची लायकी आहे. हा साहेबराव तुम्हाला भाकर तुकडा टाकतो त्यामुळे तुम्हाला गिळायला मिळतं असं साहेबरावाने आता मंजुळा व सगुणाला म्हणून अपमान केलेला असतो. जास्त टिवटिव करायची नाही. तर साहेबराव आता मंजुळाकडे खूप विचित्र नजरेने पाहत असतो. ते अजिबात सगुणाला आवडत नाही. तर सगुणा आता त्याला धमकीच देते की ये साहेबराव, अजिबात माझ्या लेकीकडे नजर वर करून सुद्धा पाहायचं नाही, नाहीतर तुझे असे हाल करेल ना की सगुणाचं नाव तू सारखं घेतच राहशील, माझ्या मुलीकडे पाहायची सुद्धा तुझी हिंमत होणार नाही. परंतु साहेबराव आता सारखाच मंजुळाकडे पाहत असतो, परंतु मंजुळा आपली नजर चोरत असते, आपला चेहरा लपवत असते. आता ही गोष्ट सगुणाला समजते तर साहेबराव तिच्या तोंडावरच दारू फेकतो. इकडे मंजुळाला आता हे सर्व काही आठवत असतं, ती मल्हारला त्याबद्दल सांगत असते. मंजुळा आता भानावर येते. मल्हार हा आता तिच्याकडे पाहू लागतो. ती मंजुळा आता मल्हारकडे पाहत म्हणते, मला माफ करा मल्हार सर. तेव्हा मल्हार आता काहीच बोलत नाही. मंजुळा पुढे म्हणत असते, मी तुमच्याकडे येऊन तुम्हाला सर्व सत्य सांगायला हवं होतं, परंतु मी तसं काहीच केलं नाही, कारण मला भीती वाटत होती. आणि जर तुम्हाला हे सत्य समजलं असतं तर तुम्ही माझा नेहमी द्वेष केला असता असं मला नेहमी वाटायचं. त्यानंतर मल्हार रागातच जरा तिच्याकडे पाहू लागतो. त्यावरती मंजुळा म्हणते, सर तुम्हाला माहीत नसेल, आमच्यासारख्या फडावर नाचणाऱ्या बायकांना ह्या असल्या चांगल्या घरामध्ये अजिबात जागा नसते. आमची लायकी काय असते हे आम्ही चांगलंच ओळखून असतो, मला माफ करा. त्यावरती मल्हार म्हणतो, हे पहा मंजुळाबाई, माणसाची जागा आणि माणसाची लायकी हे त्याच्या कामावरून ठरतच नाही, ही त्याच्या कलेवरून ठरत असते. अहो तुम्ही काहीही चुकीचं काम करत नाही आहात. आता एकच गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ती म्हणजे तुम्ही असं म्हणताय ना की तुम्ही तमाशाच्या फडामध्ये काम करत होतात, नाचत होतात, पण तसं काही नाही आहे. तुमचं ते काम होतं आणि तुम्ही ते प्रामाणिकपणे करत होता. अहो तुमचा पोटापाण्याचा प्रश्न होता म्हणून तुम्ही ते काम करत होतात. तुमची एकच चूक आहे, ती म्हणजे तुम्ही सर्व सत्य माझ्यापासून लपवलं, आमच्या घरच्यांपासून लपवलं. अहो कलेचा दर्जा ठरवणारे आपण कोण आहोत? तुम्ही आणि मी सुद्धा नाही. कला ही एक ईश्वराची देणगी असते आणि ही अशी सोम्यागोम्याला मिळतच नाही. ईश्वराने निवडून पारख्या आणि सच्च्या कलाकारालाच ही देणगी मिळते, असं म्हणून मल्हार आता उलट तिला कलेचा अर्थ सांगत असतो. अहो, मला योग्य संधी मिळाली नसती तर मी सुद्धा आता रस्त्यावर गाणारा कलाकार असतो, असं म्हणून मल्हार आपलं दुःख व्यक्त करतो. अहो, मोठ्या मोठ्या बंगल्यांमध्ये राहून कला जोपासता येते. कलाकाराचं मन किती मोकळं आणि निर्मळ आहे ना, वरूनच कलेचा मोठेपणा आणि अस्सलपणा समजतो. अहो, तुम्ही फडावर नाचता म्हणून मी तुम्हाला कधीही कमी लेखणार नाही आणि नाही तुमचा अपमान करणार आहे. आणि तुम्हीसुद्धा या कलेसाठी, या कामासाठी स्वतःला कधीही कमी लेखू नका, असं मल्हार उलट तिला समजावतो. मंजुळाला आता मल्हारच्या मनाचा हा मोठेपणा समजतो. ती त्याचे आभार मानते, त्याच्यासमोर हात जोडते. ती मल्हार म्हणतो, हे पहा, तुम्ही केलेल्या गुन्ह्यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही. मला तुमचा राग आला आहे, परंतु तुम्ही जे काही सोसलंय त्यानंतर काय झालं पुढे, साहेबरावाने तुमच्याबरोबर काय केलं हे मला जाणून घ्यायचं आहे फक्त. तर आता मंजुळा पुढे सांगू लागते, तो सारखा माझ्याकडे विचित्र नजरेने पाहायचा, मला ते अजिबात आवडत नव्हतं. मी त्याला खूप वेळा तसं बजावण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने माझं कधी काही ऐकलंच नाही. मी तेथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, त्याने माझ्या पाठोपाठ माणसं पाठवली. ती माणसं मला पकडून घेऊन साहेबरावाच्या वाड्यावर गेली. मग साहेबरावाने बळजबरीने माझा आणि त्याचा साखरपुडा उरकवला. मी त्यासाठी खूप विरोध करत होते, परंतु त्याने माझं ऐकलंच नाही. म्हणून मंजुळा आता खूप रडू लागते. मल्हार म्हणतो की तुम्ही खूप भोगलंय, मी तुम्हाला माफ नाही केलं तरी या साहेबरावाच्या कचाट्यातून कसं सोडवायचं यासाठी मी तुमची साथ देणार. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मंजुळा आता रागातच साहेबरावाचा खून करण्यासाठी चाललेली असते. मल्हार म्हणतो, तुम्ही निर्मळ आहात, निर्मळ मनाच्या आहात, त्यामुळे असं काहीही करू नका. आता साहेबराव तुमचा गुन्हेगार होताच, परंतु माझाही आहे. मी त्याला प्रत्येक गोष्टीचा जाब विचारणार आणि तशी शिक्षा देणार, असं म्हणून मल्हार आता मंजुळाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचं ठरवतो. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.